ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहरात मुसळधार पावसामुळे जुना पुना नाका स्मशानभूमी शेजारील पुलावरून वाहणाऱ्या नाल्यात काल मध्यरात्री 12:30 ते 1च्या सुमारास सतीश सुनील शिंदे, वाहन क्रमांक MH 13 CT 0641 हे वाहन वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष व माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी तत्काळ भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याशी संपर्क साधून तातडीने शोधमोहीम राबविण्याची मागणी केली. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोनद्वारे माहिती देऊन आपत्कालीन यंत्रणा कार्यान्वित करण्याची मागणी केली. यामध्ये सतीश शिंदे हे वाहून गेल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे.
11:30च्या दरम्यान आम्ही बघितलं तेव्हा आलं नाही घरी. मग आम्ही शोध, आम्हाला फोन आल्यावर आम्ही शोध घेण्यास आलो. मग तेव्हा इथं बघतो तर त्याची गाडी इथं आतमध्ये अडकलेली, पाण्यामध्ये अडकलेली. मग गाडी होती पण तण नव्हता. हे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नाही नाही म्हणलं तर 8-10 दिवसाच्या अगोदरपासून पाऊस चालू आहे इथं आणि इथं बॅरिगेट वगैरे काही लावले नाहीत आणि रस्ता खुल्लाच आहे. मग त्यामुळे आमचा भाऊ काय केला, रस्ता खुल्ला असल्यामुळे रोजच्या प्रमाणे निघाला आणि त्याला माहित नाही. मग नसल्यामुळे आम्ही तरी पण रात्री पूर्ण शोध घेतला, आतापर्यंत शोध घेत आहे. अजून पण प्रशासनाचा आम्हाला काय म्हणजे प्रतिसाद मिळाला नाही आणि आम्ही अजून पण शोध घेत आहे. अजूनपर्यंत आम्हाला काही भेटले नाही आणि प्रशासन अजून पण शांतच बसलेलं आहे.
एक 11:30-12च्या दरम्यानची ही घटना आहे. मी वरून जात असताना मला आत रिक्षा अडकलेली दिसली. मग वरून आलो खाली. खाली आल्यानंतर वड्यात रिक्षा अडकलेली दिसली. मी बघितली रिक्षा कोणाची आहे, तर मित्राचीच गाडी दिसली. मग मित्राच्या भावाला फोन लावून मी घटना सांगितली त्याला की असं असं झालेलं आहे, तू ये इथं. मग आम्ही रात्री अग्निशामक दलाला बी फोन लावलं आणि 112ला बी फोन लावून आणि आपत्कालीन यांना बी फोन लावून आम्ही बोलवून घेतलं होतं. अग्निशामक दलाकडून आम्हाला सहकार्य बी भेटलेलं आहे. जेवढा त्यांच्यापाशी होता तेवढं सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे. आणि आम्ही आमच्या मार्फत, आमच्या फ्रेंड सर्कल मार्फत आम्ही हुडकत जिथं ही वडा जिथपर्यंत जातो वाहत तिथपर्यंत आम्ही रात्रभर हुडकत आहे. फक्त आम्हाला एवढंच आहे की आमचा जो मित्र गेलेला आहे की त्याला हुडकण्यासाठी प्रशासनाने काय तर करावे.
शिवाजी महाराज चौकाच्या बाजूस असणारा जो नाला आहे त्या नाल्याच्या बाजूला स्मशानभूमी आहे आणि बाजूला लोकवस्ती आहे. या लोकवस्तीमध्ये जाण्यासाठी अनेक वर्षापासून नॅशनल हायवेने ज्या वेळेला काम केलं तेव्हा रस्ता नव्हता. त्या रस्त्यासाठी अनेकांचे मृत्यू या ठिकाणी झालेले आहेत नॅशनल हायवेचा सर्व्हिस रोड नसल्यामुळे. आता काय या ठिकाणी संघर्ष करून या भागाचे आमदार विजयकुमार देशमुख मालक असतील किंवा आम्ही या भागाचे नगरसेवक म्हणा, आम्ही प्रयत्न केला. या ठिकाणी हे काम सध्या सुरू आहे.
परंतु काम करत असताना जी दक्षता घ्यायला पाहिजे होती संबंधित नॅशनल हायवेच्या लोकांनी या ठिकाणी न घेतल्यामुळे ही जी घटना घडली, गणेश नगरमध्ये राहणारे रिक्षा चालक सतीश सुनील शिंदे यांचं असं नाव आहे, वय 36 आहे त्यांचं. घरी जात असताना त्यांची रिक्षा अडकली आणि या ठिकाणी त्यांनी रिक्षा सापडली, परंतु त्यांनी या ठिकाणी सापडत नाही. रात्रभर त्यांचे सहकारी जे रिक्षा चालक आहेत त्यांचे पाहुणे रावळे आहेत, आम्ही रात्रभर त्यांना शोधण्याचं काम या ठिकाणी अद्यापपर्यंत आतापर्यंत आम्ही करत आहोत, परंतु त्यांचा कुठेही पत्ता लागत नाही, त्यांचा मोबाईल लागत नाही, मोबाईल बंद आहे, मोबाईल स्मार्टफोन नाही, छोटा फोन असल्यामुळं संपूर्ण शहरामध्ये आणि इतर ठिकाणी सुद्धा काय लोक इकडे म्हणतात, आम्ही सगळं हुडकण्याचा प्रयत्न केला, परंतु ही जी घटना घडलेली आहे ही घटना बघता या ठिकाणी ज्या पद्धतीनं बेपर्वा जी या ठिकाणचे जे महानगरपालिकेला नॅशनल हायवेने आणि या इथला जो मक्तेदार आहे यांनी पत्र द्यायला पाहिजे होतं की सदरचं काम या ठिकाणी चालू आहे.
थेट
पोलीस विभागाला सुद्धा पत्र द्यायला पाहिजे होतं की आमचं इथं काम या ठिकाणी चालू आहे, ही रस्ता सदरचा रस्ता बंद करत आहोत. परंतु या ठिकाणी मनमानी कारभार पद्धतीने ह्या सगळ्या घटना या ठिकाणी घडत आहे ती, म्हणून आमचं तुमच्या माध्यमातून आम्ही विनंती आहे, ह्याची सखोल चौकशी होऊन या ठिकाणी जो संबंधित मक्तेदार आहे नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यावर या ठिकाणी कायदेशीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण का सोलापूर शहरामध्ये तुम्हाला सांगतो, हैदराबाद रोड पासून जी पुणे हे जे नॅशनल हायवे गेलेलं आहे, हे नॅशनल हायवे गेल्यामुळे जे नैसर्गिक नाल्याची जी बंद झाल्यामुळं पूर्ण शेडगी परिसर असेल किंवा या भागाचा परिसर असेल, सगळ्या भागातले ह्यांच्यामुळे जे नाले नैसर्गिक नाले बंद पडल्यामुळं पाणी लोकवस्तीमध्ये गेल्यामुळे ही सगळ्या घटना घडत आहेत. ह्याला पूर्णपणे या ठिकाणी नॅशनल हायवे या ठिकाणी जबाबदार असून नॅशनल हायवेच्या संबंधित ज्या वेळेला ते अधिकारी कोण कोण होते त्या अधिकाऱ्यावर कायदेशीर स्वरूपाची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. ही जी घटना घडली, ही घटना या ठिकाणी महानगरपालिका अनेक वेळेला प्रिकॉशन घेतली पूल चालू असताना, परंतु पूल तोडल्यानंतर महापालिका पूर्वी लावली होती जेव्हा ही पूल चालू होता तेव्हा, आणि पूल तोडल्यानंतर त्यांची जबाबदारी होती की इथं काम चालू आहे अशा पद्धतीचा फलक लावणे, परंतु कुठलाही फलक या ठिकाणी न लावल्यामुळे ही घटना घडलेली आहे.
तेव्हा त्यांनी आधी आधी बॅरिकेड्स लावलेले होते.
त्यामुळं नॅशनल हायवेच्या अधिकारी असतील किंवा ती मक्तेदार असतील त्यांच्यावर कायदेशीर